मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय Sangola Politics. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी जवळा गावानं एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. 25 फेब्रुवारीपासून सायंकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत जवळा गावातील मोबाईल आणि टीव्ही पूर्णपणे बंद ठेवण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आलाय. सध्या देशभरातील तरुण पिढीबरोबरच लहान मुलं, महिला आणि अगदी वयोवृद्ध व्यक्तींनाही मोबाईल आणि टीव्हीचं जणू व्यसन लागलं आहे. मोबाईलच्या आहारी गेल्यानं शालेय विद्यार्थ्यांचं भवितव्यच अंधारात जात असल्यानं येणाऱ्या 25 फेब्रुवारीपासून दररोज सायंकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत जवळा गावातील मोबाईल आणि टीव्हीसह अन्य डिजिटल स्क्रीन पूर्णपणे बंद ठेवण्याचा ऐतिहासिक निर्णय युवा नेते ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील यांच्या संकल्पनेतून जवळा गावचे सरपंच सज्जन मागाडे यांनी घेतला आहे. सध्या स्मार्टफोनचा वापर विद्यार्थ्यांमध्ये झपाट्यानं वाढत असून त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या आरोग्य, अभ्यास आणि वर्तणुकीवर होत असल्याचं चित्र समोर येत आहे. लहान मुलाची आईसुद्धा आपले मूल रडत असल्यास त्याला गप्प बसविण्यासाठी मोबाईल देत आहे. त्यापासून आपली तात्पुरती सुटका होत असली तरी त्याचे दीर्घकालीन परिणाम लहान मुलांच्या जीवनावर होत आहेत. ऑनलाईन शिक्षण, सोशल मीडिया, व्हिडिओ गेम्स आणि मनोरंजनाच्या वाढत्या आकर्षणामुळे अनेक विद्यार्थी दिवसातील 5 ते 7 तास मोबाईलवर घालवत आहेत. त्यामुळे त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होत आहे. ज्या वयात शिक्षणाचे आणि संस्काराचे धडे गिरवायला पाहिजे, त्याच वयात शालेय मुलं मोबाईलच्या आहारी जात असल्यानं विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रतेचा अभाव, स्मरणशक्ती कमी होणे, अभ्यासात रस न उरणे अशा समस्या निर्माण होत आहेत. विशेषतः रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्यानं झोपेचं चक्र बिघडते आणि त्याचा थेट परिणाम शारीरिक व मानसिक आरोग्यावर होतो. डोळ्यांचे विकार, मान पाठदुखी, डोकेदुखी यांसारख्या तक्रारी वाढत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असल्यानं येणाऱ्या पिढीचे होणारे संभाव्य नुकसान लक्षात घेऊन युवा नेते यशराजे साळुंखे पाटील यांनी गावात सायंकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत मोबाईल आणि टीव्ही बंद ठेवण्याची संकल्पना मांडली. या संकल्पनेनुसार सरपंच मागाडे यांनी उपसरपंच नवाज खलिफा, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील व्यापारी, महिला आणि ग्रामस्थांना विश्वासात घेऊन हा ऐतिहासिक निर्णय घेतला. जवळा ग्रामस्थांनी घेतलेल्या या स्तुत्य निर्णयाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या उपक्रमाबाबत बोलताना युवा नेते यशराजे साळुंखे पाटील म्हणाले की सोशल मीडियावरील आभासी जगामुळे विद्यार्थ्यांमध्ये नैराश्य, चिडचिडेपणा आणि आत्मविश्वास कमी होण्याच्या घटना वाढत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना मोबाईलचे व्यसन लागल्यानं त्यांचा स्वतःच्या आई, वडील आणि संपूर्ण कुटुंबियांशी संवाद कमी झाला आहे. रात्री 2 ते 3 तास मोबाईल आणि अन्य डिजिटल स्क्रीन बंद केल्यानं विद्यार्थ्यांचा अभ्यास, रात्रीचे जेवण वेळेत पूर्ण होईल आणि त्यांना वेळेत झोप लागेल. परिणामी शैक्षणिक विकासाबरोबर त्यांचे आरोग्यही सुदृढ राहण्यास मदत होणार आहे. जवळा गावानं घेतलेल्या या निर्णयाचे सांगोला तालुक्यातील इतर गावांनीही अनुकरण करावे, असे आवाहन युवा नेते ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील यांनी केलं आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.